पुसद येथे खुनाचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला पुसद शहर पोलिसांनी केली अटक. दिनांक 10 जुलै 2024 रोजी रात्री दरम्यान पुसद येथील कार्ला रोडवर असलेल्या एका बाईन बार येथे क्षुल्लक कारणावरून आरोपी राज गणेश कदम, वय 20 वर्ष, राहणार संभाजीनगर पुसद याने निखिल राठोड, राहणार श्रीरामपूर याचे पोटात चाकू मारून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता व रुपेश वाघमारे, राहणार श्रीरामपूर याचे हातावर चाकू मारून गंभीर जखमी केले होते. या संबंधाने पोलीस स्टेशन पुसद शहर येथे तक्रारदार मयूर श्रीराम भरगाडे यांचे तक्रारीवरून कलम 109(1), 118(2) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. घटना घडल्यापासून गुन्ह्यातील आरोपी हा फरार होता. त्याचा शोध घेण्याकामी वेगवेगळे पथक तयार करून रवाना करण्यात आले. सदर आरोपी हा शिळोणा जंगल परिसरात लपून बसल्याची माहिती प्राप्त झाल्यावरून त्यास सापळा रचून शिताफीने ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. सदर आरोपी हा सध्या पोलीस कोठडीत असून त्याचे पीसीआर मागणेकामी न्यायालयात हजर करण्यात येत आहे. सदर आरोपीस गुन्हा घडल्यापासून काही तासातच त्याचा शोध घेऊन त्याला जेरबंद करण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री पंकज अतुलकर यांचे मार्गदर्शनात ठाणेदार उमेश बेसरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक रितेश दीक्षित, पोलीस हवालदार निलेश उंचेकर, राहुल भगत, प्रफुल्ल लिंगोले, मनोज कदम, शुद्धोधन भगत, आकाश बाभुळकर, संतोष वाघमारे, बद्रीनाथ लिंबुळे यांनी केली आहे.